बस, लाजू नको, आपलंच हॉटेल समज तू.
हम्म, हम्म. किती मोठं हॉटेल आहे ना खरंच.
किती मोठं मग आपलं कामच तसं आहे.
पण दुसरं कोणी दिसत नाही इथं.
दुसरं आज मला वाटतंय नाही नाही आपण लवकर आलोय. हे हॉटेल आहे ना थोडं उशिरा चालू होतं ना, नऊ दहाच्या नंतर.
हां.
तू तर म्हटली मला नऊच्या नंतर सोडित नाही मम्मी घरी, घरातून बाहेर.
हम्म, ते तर आहेच. मी आता पण कॉलेजचं बहाणं करून आले.
बरं काय खायचं सांग बरं.
तर आवाज तर दे, मी कसं सांगू?
वेटर.
अरे एवढ्या मोठ्या हॉटेलला वेटर नाही म्हणत, कॅप्टन म्हणतात, माहीत नाही का तुला?
मग कॅप्टन ते क्रिकेटमध्ये असतोय.
नाही, इथं पण कॅप्टन म्हणतात.
हा का?
हां, आवाज दे.
बरं बरं, कॅप्टन कॅप्टन भारताचं कॅप्टन पाठवा. <laughs> हा थांबा, फोन आलाय.
का
हॅलो, अरे मी माझ्या आयटम सोबत आहे ना हॉटेलमध्ये जेवायला आलो, डिस्टर्ब नको करू, ठेवू का?
झालं का?
हा बरं बरं, वाचा नाही काय?
तुला नाही येत का?
थांब. वडापाव आहे का? वडापाव
ए, तू इथं का वडापाव खायला आणलंय मला?
वडापाव नाही भेटत?
वड़ा पाव नहीं सर।
नाही.
अरे त्याला मराठी नाही समजत बाबा, हिंदीत बोल.
बरं हे आहे का पिठलं भाकर आहे का?
सर
ए दळभद्री, तू चव घालायला आला का इथं?
अगं लय भारी लागत पिठलं भाकर.
तू येडा आहे का?
तुला सांगतो अशा शिळ्या भाकरी पिठलं एक नंबर. द्या ना द्या ना.
थांब थांब, मीच बोलते. सुनिए ना भैया, अ, आपके होटल में स्पेशल क्या है?
देखिए मैम, हमारे इसमें स्टार्टर में सूप से लगे सूप भी है और जैसे पनीर चिल्ली मंचूरियन।
ते सूप कशाला आम्हाला काय इथं पाकडायचं काय गहून तांदूळ? सूप नको.
स्टार्टर म्हणता येते, काय घेऊ मग?
स्टार्टर स्टार्टर ते मोटरीचं स्टार्टर स्टार्टर बिटर नको.
हां हां,
इथं आम्ही शेतकरीच आहे, पण इथं हॉटेलमध्ये जेवायला आलोय. आम्ही ते पाणी लावून आलोय उसाला.
तुझा फोन बंद कर बरं का, मी फोडून देईन आता.
थांब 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 थांब. हई तू बावळट आहे का रे काही? तुला सांगितलं ना मी हॉटेलमध्ये आहे. हा हे बघ ते, हा नंतर देतो पैसे. आता आहे ना इथं हॉटेलमध्ये बिल द्यायला पैसे नाही राहायचे तुला दिले तर. ठेवू का? हा बाय बाय. भैया वाच बरं, सांग सांग पटक्यान सांग बरं, मला भूक लागली.
सुनिए ना भैया, अ, जो स्पेशल होगा ना वही डिश लेके आओ.
बोलिए। Okay ma'am, thank you.
नाही नाही डिश म्हणजे फक्त वाटे आणते ते डिश में ना काहीतरी लाव डिश में. हा एक काम करू ना, हे आहे का शिळा भात आहे का रातचा सकाळचा?
अरे सुहास, तू येडा आहे का?
काय
अरे काय शिळा भात मागतो, मी जाऊ का उठून निघून?
अरे लय भार लागतो गरम करून.
तू आहे ना कुठं पण चव घालतो बाबा.
अब बरं एक बात सुनिए भैया, इसको जो लगता है वो दियो. हाँ अपन फास्ट दो.
ठीक है।
हाँ जो जो जो.
हे तुम्हारी डायरी लेके जाओ.
आपके आपके हिसाब से लेके आओ.
हाँ.
अरे काय बोलतो तू, शिळा भात भाकरी, मग ढाब्यावर न्यायचं ना मग.
अरे लय भारी. धाब्यावर नको, तिकडं पेताट लोक बसलेले असतात. इथं कसं प्रोफेशनली.
तू अनप्रोफेशनल बावळट.
मग आ- असं बसून बघ, लय भारी वाटतंय बघ. अशी आणि मांडी घालायची खुर्चीवर.
अरे बाबा, हॉटेलवाला दिला हाकलून सुहास. मी जाते बाबा, जाऊ दे तुला असं करायचं असेल तर.
हई. बरं एक काम करू, खाली बसायचं का चटई टाकून मग? हं? अगं म्हणजे हे बघ, अं, रा- रागू नको तू. अगं आपण बसत नाही का घरी चटई टाकून, तसं म्हणलो मी.
अरे मग घरीच बसवायचं ना मग, कशाला इथं चव घालायला आणली?
आ, बरं गप बस. माझी चौनक चौनक घालू, लय क्रेडिट इथं आपलं.
तू का बस. काय?
क्रेडिट.
हा का?
हा म्हणजे तुला सांगतो आपण, म्हणजे मला माझे मम्मी पप्पा आणत होते हॉटेलमध्ये जेवायला.
तुला तुझ्या घरचा इतिहास सांगायला मला इथं आणलंय का तू?
बरं बरं. वेटर,
अरे कॅप्टन म्हणते रे.
कॅप्टन, भारताचा कॅप्टन, चला जल्दी लाव भाऊ, कौवे ओरड रहे मेरे पेट में.
काय?
कौवे, कावळे कावळे, हसू नको, चिमण्या कावळे नाही म्हणत का त्याला.
हा.
चलो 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 कॅप्टन, जेव्हा आता काय तिकडं आमची भाजी बनवून. हो अरे लई असते ती इथले वेटर.
मी याच्यानंतर तुझ्यासोबत येणार नाही सुहास.
का नाही येणार?
तुला बोलता तरी येत आहे का?
अरे मग ते हिंदी बोलत होता माणूस मग.
तुला हिंदी नाही येत ना, मग मी बोलते ना, तू शांत राह ना.
अरे येतं मला, त्याला कळा ना.
हा तो येडाच आहे नाही का?
मग अरे लाव ना, गॅस संपला काय?
हा ना.
ओय
लोक बघते त्या लोक बघू राहिले का बस.
<laughs> राम राम, चलू द्या तुमचं, चलू द्या. बायको बायको आपली. अ, त्याला काय बायको होणारी नाही तू बायको आपली.
तू आता हेच बोलणार आहे का माझ्यासोबत?
मग बरं आहे का काही कुरकुरे बिरकुरे आहे का तवर खायला? चकना चकना.
सोड, चालले मी मर.
आई जाऊ नको, थांब. ओ मालक मालक, अरे वेटर काय झोपले?
बघा बघा तुमची पोरगी कशी धंदा करायली बघा.
काय तुला लाज कोणती बाय क्लास आहे? हा क्लास चालला काय तुझा?
अगं क्लासला चालले होते मी.
अहो तिकडं चपात्या चपात्या लाटच सोडून इकडं काय करता तुम्ही?
क्लास. अरे बोकड्या, तू काय करतो इथं? हा तुला एवढा धंदा आहे पोरींना घेऊन फिरणं, पोरींना घेऊन येणार, हॉटेलमध्ये आणणं वय रे बिनकामिया.
आई आहे माझी, आई मम्मी, मम्मी माझी.
कोणी?
गावात असलं धंदा करते.
मम्मी मला वाटलं मला वाटलं स्वयंपाकवाली आहे त्या किचन मधल्या.
बक्की काय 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 म्हणला? काय म्हणला?
हो, तुझ्या आईला
हा
काय म्हणला?
स्वयंपाकवाले म्हणतोय
तोंड वाश्या.
तू शांत बस चाबऱ्या.
बघ, तुझा बॉयफ्रेंड म्हणे.
अगं आपली नाही धड. तुला काय सांगितलं होतं? तू ह्या अशा नाटकं करते का? ह्या अशा आमचे संस्कार आहेत काय तुझ्या?
काय नाटक केले मी?
आणि
हा काय नाटकं केलं?
कोणी बाप
काय असे संस्कार दिले बाई का आम्ही तुला?
काय केलंय?
हा काय केलं? काय करायची बाकी ठेवली कुत्रे?
मामी अ, म्हणजे अ, काकू काकू मावशी, अ, आता तुम्ही उपाशीच असत्या ना, एक काम करा, बसा.
बोल मामी.
है आव जेवण करून जा ना.
काय लाज सोडली आणि काकू मावशी मामी अजून काय काय राहिलं असं?
आव जेवण तरी करून जा, मग खेळू भांडणं आपण निवांत.
हा हा तू तुझ्यासारखी निर्लज्ज नाही मी जेवण करून जा म्हणायला. ह्या निर्लज्ज
इकडे हा
ए मला हान येतो का रे?
उपाशी
उपाशी नाही येते म्हणला म्हणून हिचे नाटक तुझ्या नाटक कळले.
याने सांगितलं का तुम्हाला भेट?
माझ्याकडून माझ्याकडून किती वेळेस वडापाव खाल्ल्यावर तो फुकट्या हा घेऊन आला इकडं.
अरे
मग आता काय बिर्याणी सांगणार आहे काय त्याला?
बिर्याणी का तुला असं
ए अरे कोणाच्या बाजूनी
हा
तुला बिर्याणी नाही, तुला शे शिळा भात सुद्धा खाऊ घालीत नसतो मी.
काय चाललंय तुझं?
हा
ए तिलाही झालं, ती उचलन चल निघ. काय नाटकं लावले तू?
निघे.
हा किती वेळा आले याच्या बरोबर का तू खोटं बोल?
ते ऑर्डर दिली आम्ही, ते व्हायला जाईन ना आता.
ती ऑर्डर घालतोय खिशातून, जा लागलं ऑर्डर फुटरचं सांगायला.
नाही ना, लय लय बिल होईन इथं, तो हजार एक रुपये.
भांडे घास, बिल होईन तर इथं फरशी साफ कर.
आपण दोघं खायचे का?
बा
लागला सांगायला बिल होईन, मग मी देऊ का तुझे बिल? मला विचारून आला होता का इथं?
खाऊन जा ना मग, जा, पैशाचं काय नाही वाटत आपल्याला.
कोण मला नको रे कुत्रिया, मला नको.
कुत्र्या म्हणले आई.
आ निर्लज्ज.
हा म्हणजे शिळा भात खातो म्हणजे काय मी कुत्रा झालो का?
हायच तो कुत्रा,
हा
मग काय काय नाटक करते काय काय घ्यायचं तू?
कुत्र्या नको म्हणू त्याला,
मग काय म्हणू दादा साहेब म्हणू काय त्याला?
हा घरे
कुत्रा नको.
त्याचं नाव सुहास आहे
अगो बाया
हा
आणि मी हा मी प्रेम करते.
श्वास
एवढं फुगीर आहे का तुही? हा
काय काय
प्रेम थांब ना.
फुगीर आहे, रात्रीचा भात शिळा करून गरम करून खात असताना आणि मला इथं फुगीर आणती का तुही आहे?
ए ए ए ते तू थोबड पाहिलं का आरशात?
हा चहा चपातीशिवाय काय भेटत तुम्हाला नाश्त्याला?
होय रे कोण? अरे नको भेटून देऊ, तुला काय भेटत आहे?
हा
लोकांना लुटू लुटू येतो काय पोरींना घेऊन हॉटेलाने? होय रे खोटे बोलून याला याला त्याला टोप्या घाली तो कुत्री.
लुटू लुटू मग मला नाही राहायचं तुझ्या सोबत.
काय
असे घरचे आहे का तुझ्या?
हा
तू माझ्या मम्मीला मग चपातीवाली म्हणलं त्याचं काय?
मग चपातीवाली ती मला कुत्रं म्हणली, त्याचं काय?
आ, तुला लाज नाही, चल निघ.
हा हा, काय मी काय भिकारी आहे काय मी?
हायच तो कुत्रा.
ए माझी बॅग आहे ती.
ए, अगं तुला तुला कळत का क- काय चाललंय तुझे नाटक?
हा धर.
ते भामट्या बरोबर इथं आले काय चव घालायला आमची?
अगं फक्त जेवायला आले होते.
अगं पण तुला लाज आहे का जेवायला आलो? अगं फक्त जेवायला आले होते म्हणजे काय? चाल नाटकी.
चल.